नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये आपले स्वागत आहे. सुप्रीम कोर्टातील सुनावणी दरम्यान एका वकिलाने थेट सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. या घटनेने संपूर्ण न्यायव्यवस्था आणि कायदेतज्ञ समाज हादरला असून देशभरातून तीव्र निषेधाची लाट उसळली आहे. या घटनेचा निषेध व्यक्त करण्यासाठी उल्हासनगर तालुका वकील संघटनेतर्फे आज न्यायालयात दुपारपर्यंत काम बंद आंदोलन करण्यात आले. नवी दिल्लीतील सर्वोच्च न्यायालयात सोमवारी चालू असलेल्या एका खटल्याच्या सुनावणी दरम्यान उपस्थित असलेल्या एका वकिलाने अचानक संतापाच्या भरात सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केला. कोर्टातील सुरक्षा रक्षकांनी तत्परतेने हस्तक्षेप करत त्याला ताब्यात घेतले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. या प्रसंगामुळे काही वेळ न्यायालयाचे कामकाज थांबवावे लागले. या घटनेनंतर न्यायालयीन वर्तुळात संतापाची लाट उसळली असून सर्वोच्च न्यायालयात देखील सुरक्षेच्या त्रुटींवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. न्यायसंस्थेच्या प्रतिष्ठेवर आणि सुरक्षेवर असा थेट आघात झाल्याने देशभरातील वकील संघटनांकडून निषेध नोंदवला जात आहे. उल्हासनगर न्यायालयातही सोमवारी दुपारी या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या प्रयत्नाच्या निषेधार्थ उल्हासनगर तालुका वकील संघटनेतर्फे कामकाजावर बहिष्कार टाकण्यात आला. दुपारी दोन नंतर वकिलांनी न्यायालय परिसरात एकत्र येत घोषणा देत आंदोलन केले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संजय सोनवणे, उपाध्यक्ष सचिन खंडागळे, जय गायकवाड, राहुल बनकर, निलेश धिवरे, धनंजय मोहाड, पवन रोहरा यांच्यासह अनेक वकील उपस्थित होते. वकील संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी म्हटले की सरन्यायाधीश हे न्यायव्यवस्थेचे सर्वोच्च प्रतीक आहेत. त्यांच्यावर हल्ला म्हणजे लोकशाहीच्या मुळावरच घाव आहे. अशा कृत्याचा तीव्र शब्दात आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आरोपीवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करतो.
गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, जस्टिस गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, हल्लेखोरावर कारवाई झालीच पाहिजे. भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
सर, आज आंदोलन कर केलं जातं, एकंदरीत काय विषय?
भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब हे आजच्या दिवशी आपल्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख आहेत. एक संविधानिक मोठ्या पदावर कार्यरत असलेले व्यक्ती आहेत. अशा व्यक्तींना कोर्ट हॉलमध्ये रेग्युलर नियमित कामकाज करत असताना त्यांच्यावर भ्याड हल्ला झालेला आहे आणि हा हल्ला फक्त भूषण गवई साहेब यांच्यावर नसून हा संपूर्ण न्यायव्यवस्थेवर हल्ला झालेला आहे. आणि त्या घटनेचा आम्ही सर्व वकील म्हणून आणि सर्व जागरूक नागरिक म्हणून त्या गोष्टीचा जाहीर निषेध करतो आणि त्यासाठी आज उल्हासनगर तालुका वकील संघटनेने इमर्जन्सी आमच्या वकिलांची मिटिंग घेतली आणि असा ठराव मंजूर केलेला आहे की आजच्या दिवशी दुपारी दोन नंतर आम्ही या घटनेचा निषेध व्यक्त करण्याकरता कामकाजापासून अलिप्त राहणार आहोत आणि या घटनेचा आम्ही सर्व मिळून जाहीर निषेध करतो. आणि आमची सर्वांची मागणी अशी आहे की ज्या व्यक्तीने हे असं का काम केलेलं आहे त्याला क कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
ठिकाणी केलं जातं.
आज भारताचे सरन्यायाधीश जस्टिस गवई साहेब यांच्यावर एक धर्मांध वकिलाने एका धर्माची घोषणा देत त्यांच्यावर बूट फिरकवला आहे. तर मी त्या धर्मांध लोकांना सांगतो की हा देश संविधानाने चालेल, कुठल्याही एका धर्माच्या आधारावर चालणार नाही. आणि तुम्ही जर न्यायव्यवस्थेवर बूट फिरकवणार असाल तर ही न्यायव्यवस्था तुम्हाला कदापि मोकळं सोडणार नाही. तुमची शिक्षा ही जेलच असेल आणि तुम्हाला कठोरात कठोर शासन व्हावं यासाठी या भारताचा प्रत्येक न्यायव्यवस्थेवर विश्वास असणारा नागरिक आणि या उल्हासनगरमधला प्रत्येक वकील हा तन मन धनपणाला लावून लढेल. आणि भूषण गवई साहेबांसोबत या भारतातला प्रत्येक वकील आज उभा आहे. आणि अशी जी मंडळी आहे जे वकील व्यवसायाला बदनाम करतात आणि वकिलीचा कोट घालून एका धर्माचं रक्षण करण्यासाठी पुढे येऊन सरन्यायाधीश सारख्या व्यक्तीवर चप्पल भिरकवतात, तर अशा लोकांची सनद रद्द करण्यात यावी आणि अशा लोकांना कायद्याने कठोर शिक्षा करावी, अशीच आमची आजच्या दिवशी मागणी आहे. तर या गोष्टीचा आज आम्ही निषेध करतो. भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, भूषण गवई साहेब यांच्यावर झालेल्या हल्ल्याचा, हल्लेखोरावर कारवाई झालीच पाहिजे.